आता आपण समीकरणाची उदाहरणं बघणार आहोत. पहिलं समीकरण आहे 3y वजा 12 बरोबर 30. मग आपण सगळ्यात आधी काय करतो, तर आपण सगळ्यात आधी चल वेगळं काढतो. मग आता इथे y आपल्याला वेगळा काढायचा आहे. Y वेगळा काढायचा आहे म्हणजे काय करायचं की y खेरीज बाकी ज्या काही गोष्टी आहेत त्या काढून टाकायच्या. मग आपण सगळ्यात आधी वजा 12 काढून टाकूया. वजा 12 जर काढायचं असेल तर वजा 12च्या विरुद्ध क्रिया काय आहे, अधिक 12. मग आपण डावीकडे 12 मिळवणार आणि डावीकडे मिळवायचे म्हणजे उजवीकडे पण मिळवावे लागतात, म्हणजे आपण दोन्हीकडे 12 मिळवणार आहोत. म्हणजे आता हे असं दिसणार 3y वजा 12 अधिक 12 बरोबर 30 अधिक 12. वजा 12 अधिक 12 निघून गेले म्हणजे आपलं समीकरण आलं 3y बरोबर 30 अधिक 12 म्हणजे 42. आता आपण 3 आहेत ते काढून टाकूया, म्हणजे आपला y एकटा उरेल. मग 3 काढायचे म्हणजे काय करायला लागेल, इथे 3y दिसत आहेत म्हणजे y ला 3 नी गुणलेलं आहे, म्हणजेच विरुद्ध क्रियेमध्ये 3 नी भागावं लागेल. मग दोन्ही बाजूला 3 नी भागूया, म्हणजे असं दिसेल 3y भागिले 3 बरोबर 42 भागिले 3, म्हणजेच y बरोबर 14, कारण 14 त्रिक 42. आपलं उत्तर आलेलं आहे y बरोबर 14. पुढचं उदाहरण बघूया. 7m वजा 10 बरोबर 3m अधिक 26. आता आपण नेहमीसारखं चल वेगळं काढूया, पण इथे गंमत अशी झाली आहे की इथे डाव्या बाजूला पण चल आहे आणि उजव्या बाजूला पण चल आहे. आतापर्यंत आपण जी उदाहरणं बघत होतो तेव्हा फक्त एकाच बाजूला चल होतं. आता काय करणार, तर आता आपण असं करूया की आपण एकाच बाजूला चल येईल का असा विचार करूया. समजा मला फक्त डावीकडे चल आणायचं असेल तर मला काय करायला लागेल, तर मला उजवीकडचा 3m हा काढून टाकायला लागेल. म्हणजे उजवीकडे जर 3m नसला तर मला फक्त एका बाजूला डाव्या बाजूला चल मिळेल. मग आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट आपण कशी काढतो, विरुद्ध क्रिया करून. मग आपण दोन्ही बाजूला 3m हे वजा करूया. दोन्ही बाजूला 3m वजा केल्यावर असं दिसणार आहे, आणि हे जर सोडवलं तर 7m वजा 3m बरोबर 4m, म्हणजे 4m वजा 10 असे आले डावीकडे, आणि उजव्या बाजूला 3m वजा 3m हे दोन्ही 3m गेले आणि फक्त 26 उरले. म्हणजे आता माझं समीकरण दिसणार आहे 4m वजा 10 बरोबर 26. मग आता आपण वजा 10 काढून टाकूया, दोन्ही बाजूला 10 मिळवूया, म्हणजे माझं समीकरण असं दिसेल, डावीकडे वजा 10 अधिक 10 निघून गेले, उजवीकडे 26 अधिक 10 बरोबर 36, म्हणजे माझं समीकरण आलं 4m बरोबर 36.
आता इथला 4 मला काढून टाकायचा आहे. एमला 4नी गुणलेलं आहे म्हणजे विरुद्ध क्रिया करताना 4नी भागायला लागेल. मग दोन्हीकडे 4नी भागूया, म्हणजे माझं उत्तर आलेलं आहे एम बरोबर 9, कारण 9 चौक 36. आता पुढचं जे उदाहरण आहे ह्याच्यामध्ये काय दिसतंय की याच्यामध्ये चल हे उजव्या बाजूला आहे. आपण आधी जी उदाहरणं सोडवत होतो तेव्हा कायम चल डाव्या बाजूला असायचं. मग उजव्या बाजूला चल असलं तर काय होईल? काही नाही होणार. चल डावीकडेच असलं पाहिजे असं काही नाहीये, चल उजवीकडे सुद्धा असू शकतं. तर आपण उदाहरण सोडवूया. आपल्याला तर इथे ए वेगळा काढायचा आहे, ए आपल्याला एकटा पाहिजे, म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला वजा 12 काढून टाकायचा आहे. मग वजा 12च्या विरुद्ध आहे अधिक 12, त्यामुळे आपण दोन्हीकडे 12 मिळवलेले आहेत, म्हणजे आपलं उत्तर येईल 32 बरोबर ए भागिले 2. आता आपल्याला भागिले 2 काढायचा आहे. भागिले 2 काढायचा म्हणजे विरुद्ध क्रिया झाली गुणिले 2, मग आपण दोन्ही बाजूला 2नी गुणूया, म्हणजेच आपलं उत्तर येईल 64, कारण 32 दुने झाले 64. 64 बरोबर ए, कारण 2नी गुणलं आणि 2नी भागलं म्हणजे 2 2 निघून गेला. 64 बरोबर ए म्हणजेच ए बरोबर 64, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे ए बरोबर 64.